नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक Prakash Jogekar आणि आज मी आलेलो आहो नंदूरबार जिल्हा, गावाचं नाव काय?
गावाचं नाव खोलवेल, तालुका नवापूर.
खोलवी.
खोलवीर, तालुका नवापूर, जिल्हा नंदूरबार या ठिकाणी आलेलो आहो. तर तुमचा परिचय?
जगन तुकाराम कोकणी. जगन.
जगनभाऊ तुकारामजी कोकणी, नंदुरबारला पोलीस खात्यामध्ये यांची ड्युटी आहे. 1-1.5 महिन्यापासून यांचा फोन होता. किती एकर क्षेत्र आहे आपलं परिपूर्ण आहे?
13-14 एकर.
13-14 एकराचा एक प्लॉट आहे. त्याच्यामध्ये 15 बोर जवळजवळ फेल आहे, म्हणजे बरा म्हणजे समाधानकारक असं पाणी शेतीला नाही. त्याच्यामुळे काही लोकांनी म्हटलं की तुमच्या शेतामध्ये पाणीच नाही बा, असं बी काही पाणी शोधकांनी तुम्हाला सांगितलेलं आहे.
सांगितलं.
त्यानुसार आपण बरेच ठिकाणी असं ज्या ज्या ठिकाणी म्हटलेलं आहे तर तुमच्या इथं पाणीच नाही, त्या ठिकाणी आपण पाणी लावून दिलेलं आहे. तर हा एक शोध आहे, प्रयोग आहे. जर व्यवस्थित जर चांगल्या पद्धतीने जर आपण चेक केलं तर पाणी मिळू शकते. आणि कालचा एक आता सुरुवातीला मी व्हिडिओ टाकलेला आहे. काल 27 तारखेला 25 तारखेला आपण पॉईंट दिलेला होता. 27 तारखेला त्यांनी पॉईंट केलेला आहे आणि त्यांना मी 4 इंच पाणी सांगितलं होतं आणि ते जवळजवळ 5 इंचीच्या वर पाणी लागलेलं आहे. तर ते तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर समजेल की हे 5 इंचीच्या वर आहे किंवा नाही आहे. तो व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी. तर खोलीवर त्यांना 480वर पाणी लागलेलं आहे. काही काही भूगर्भ खोलात आहे, काही काही ठिकाणी वरता आहे पाणी. तर ज्या ज्या पद्धतीनं पाणी असेल, ज्या ज्या भूगर्भात ज्या ज्या पद्धतीनं पाणी अवेलेबल आहे ज्या खोलीवर, त्या खोलीवर ते लागते. पण आपण त्या खोलीनुसार सरासरी ते तिथपर्यंत जाण्याची आपली हे पाहिजे, हिंमत पाहिजे, पाणी मिळतं. आज या ठिकाणी आपण इथे हा पॉईंट आहे, हा पॉईंट दाखवा.
याला 8 झरे जुळलेले आहे. अतिशय चांगला असा पॉईंट आहे. 3.5 इंचीचा अंदाज जरी आपण दिला आहे तरी पण हे जास्त लागण्याचा अंदाज आहे. तर याचा थोडंसं दाखवा, इकडे समोर दाखवा, सरळ करा.
ठीक आहे.
तर याचा अंदाज, याचा जो रिझल्ट आहे हा जवळजवळ किती दिवसात करणार आहे आपण?
4-5 दिवसात बघ.
जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर करून घ्या. 2 दिवसात, 3 दिवसात, जास्त दिवस लावू नका, 8-15 दिवस लावू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे आणि या ठिकाणी आणखी 2-3 पॉईंट होतील. प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ बनवणं होणार नाही. तर नंदुरबारच्या भागामधला हा व्हिडिओ आहे. त्यानंतर उद्याला आहे जळगाव, नाशिक आणि त्यानंतर वाशिम, अकोला, विदर्भ. तर ज्या कोणाला जर पॉईंट घ्यायचा असेल तर त्यांनी या भागातले जर असतील तर त्यांनी कॉल करा. तर सरांना काही बोलायचं आहे तुम्हाला?
नाही, पाणी लागायला पाहिजे, कारण 15 बोरवेल झालेले आहेत. आम्ही पण परेशान आहोत. तर हा पॉईंट सरांनी चांगले दिलेले आहे. एवढ्या लांबून आले ते, नंदुरबार जिल्ह्यात पहिल्यांदाच आले, तर पाणी लागायला पाहिजे या आशेने सरांना धन्यवाद करतो.
पॉईंट काढलेला आपण आणि पाणी लागायला पाहिजे. बरेच जणांना पाणी लागलेलं आहे. याच पद्धतीने आपण चेक करतो. तर याच पद्धतीने टेक्निकवरच आपला विश्वास आहे. तर टेक्निक ही आपल्याला कधी धोका दिलेला नाही टेक्निकने. आज या पॉईंटला सुद्धा धोका देणार नाही अशी माझी इच्छा आहे किंवा असा माझा विश्वास आहे की या ठिकाणी जेवढं पाणी आपण सांगितलं त्यापेक्षा जास्तच लागेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.